नमस्कार, स्वागत आहे तुमचं chulivarchi Rani या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज माझी आई बनवणार आहे चवळीचं कढण आणि हे जे कढण आहे ते एकदम अस्सल गावाकडचे चवीचं असणार आहे. म्हणून तुम्ही जर एकदा हे कढण खाऊन बघितलं तर तुम्ही म्हणताल माझं तर मिजाजच खुश झाला. आणि हे जे कढण आपण बनवणार आहे ते एकदम गावरान पद्धतीने बनवणार आहेत आणि व्हिडिओ एकदम छोटा आहे म्हणून व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या रेसिपीकडे वळूया. तर सर्वात पहिल्यांदा आपण आपल्या चुलीचे आशीर्वाद घेऊन आपला जो कुकर आहे त्याला याच्यावरती ठेवू, कारण चवळी शिजायला टाइम लागतो म्हणून त्यामध्ये आपण काही पाणी घेतलेलं आहे. आणि तर चला आता याच्यामध्ये चवळी टाकून त्याला एकदम मस्तपणे शिजवून घेऊया. आणि हा चवळीचं कढण करताना कधी पण जी चवळी आहे तिला धुवून घेत जा, कारण चवळीवरती लगेचच्या लगेच धूळ बसते. तर चला आता आणि सर्व चवळी जी आहे ती कुकरमध्ये टाकलेली आहे. तर त्यानंतर आपण चवीनुसार आपलं मीठ ऍड करणार आहेत, कारण ज्याची जशी चव असेल ती तसं तसं मीठ ऍड करत चला. आणि त्याही नंतर एक वेगळी चव आणि लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये आपण काही तेलालाही ऍड केलेला आहे. या ठिकाणी बरेच लोक तेलाला ऍड करत नाहीत, पण तुम्ही ऍड केल्यानंतर तुम्हाला एक वेगळी चव दिसायला मिळेल. आणि तर चला आता आपल्या कुकरला लावू आणि अर्धा ते पाऊण तास मस्त चवळीला शिजून देऊ आणि त्यानंतर पुढल्या प्रोसेसकडे वळू. तर आता तुम्ही पाहू शकता की जी आपली चवळी आहे ती आता अर्धा ते पाऊण तास मस्तपणे शिजलेली आहे. तर चला आता तिला खाली काढू आणि ती आपली चवळी शिजलेली आहे का नाही ती पाहून घेऊ. आणि जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर तुमच्या लक्षात एक गोष्ट नेहमीच लक्षात आली असेल की जर तुम्ही चुलीवर जेवण बनवलं तर ते एकदम अस्सल आणि मस्त लागतं आणि त्याचप्रमाणे गॅसवरती बनवलेल्या अन्नाची चव लागत नाही, ती भाकरी असो किंवा भाजी असो. तर चला सर्वात पहिल्यांदा आता आपण इथे जिरे मोहरी आहे तिला एकदम मस्तपणे टाकून घेऊया. आणि आता बऱ्याचशा लोकांच्या रेसिपीमध्ये ते लोक काय करतात, सर्वात पहिल्यांदा तेल टाकतात आणि मग त्याच्यामध्ये जिरे मोहरी कडून घेतात. पण आता आपण काहीतरी वेगळं करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपण जिरे मोहरी टाकली आणि त्यानंतर तेल टाकलेलं आहे. कारण तुम्ही जर घरी कधी मटण केलं असेल ते न उकडता टाकल्यावर त्याची एक वेगळी चव लागते. त्याचप्रमाणे अशी तुम्हाला एक करून पाहायचं आहे, त्यांनी एक वेगळी चव येते. आणि तर चला तेल गरम व्हायच्या आधी आपण सर्वात पहिल्यांदा याच्यात जे आपण लसूण बारीक केला होता त्यालाही टाकून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता की आपला लसूण आणि जिरे मोहरी आहे ती अशा प्रकारे कडकडलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता की आपली जी चवळी आहे ती एकदम मस्तपणे शिजलेली आहे आणि तिचं पाणी पण पाहू शकता की किती काळं काळं दिसत आहे. तर चला आता पटापट फोडणी देऊया, नाहीतर आपला मसाला सर्वच जळून जायचा. तर चला सर्वात पहिल्यांदा आपण याच्यामध्ये आपली घरची लाल मिरची टाकलेली आहे आणि तर चला आता तिला एकदम मस्तपणे मिक्स करून घेऊया. लाल मिरची पण चवीनुसार टाका, नाहीतर काही लोकांना तिखट आवडत नाही, परत म्हणतील की तिखट झालं. पण आम्हाला गावाकडच्या लोकांना तिखट आवडतं तर खूप सारं तिखट टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये तर चला आपली चवळी जी आहे ती शिजलेली त्यामध्ये टाकून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता की मसाला पासून तर जिरे मोहरी अद्रक सर्व आपल्या घरचं आहे म्हणून त्याची एक वेगळीच चव येते आणि एक वेगळंच प्रेम असतं की आपल्या गावाकडचं आपल्या शेतातलं आहे म्हणून एकदम मस्त चव लागते. आणि तुम्ही पाहू शकता की आपल्या अस्सल गावरान पद्धतीने कशी जी रंगत आलेली आहे. त्यानंतर आपण जे शेंगदाणे आहेत त्याला कूट टाकलेला आहे, कारण हे सर्वच टाकतात म्हणून ते एकदम मस्त लागतं. शेंगदाण्याच्या कुटामुळे एकदम कालवण घट्ट होतं व त्याला एक वेगळी चव येते म्हणून आपण त्याच्यामध्ये याला ऍड केलेला आहे. तर चला आता याला एकदम मस्तपणे उकळून देऊ आणि मग प्लेटमध्ये काढून दाखवतो की कशी झालेली आहे आपली चवळी करी. तुम्ही पाहू शकता की आपली चवळी जी आहे ती एकदम मस्तपणे शिजलेली आहे. तर चला आता तिला प्लेटमध्ये काढू. तुम्ही पाहू शकता की तिची रंगत आणि तरी पाहून तुम्हाला एकदम एक वेगळी चव आली असेल व तुम्ही आता मनात विचार करत असाल की आता आम्हाला खायला पाहिजे होती. आता तुम्हाला सांगायचं झालंच तर ही चव तुम्हाला सांगता येणार नाही अशी झालेली आहे. मी तर ट्राय केली, तुम्ही पण लवकर घरी ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तवर चला रामकृष्ण हरी.